मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता लाभार्थी महिलांना ई केवायसी बंधनकारक असणार आहे.
लाडकी बहिन योजना kyc केली नाही तर थांबवले जातील पंधराशे रुपये. खरंच आहे की होय, पंधराशे रुपये तुमचे थांबवले जातील जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर. दर महिन्याला सरकारकडून तुम्हाला पंधराशे रुपये दिले जातात. त्या पैशांमुळे तुमचा घर चालतो, तुमच्या मुलांचा शिक्षणाचा जो खर्च आहे तो थोडाफार कमी होतो आणि तुमच्या मनाला थोडा समाधान मिळतो. पण अचानक या महिन्याचे पैसे का आले नाहीत, सरकारने योजना बंद केली का, असा शंका लाडक्या बहिणीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. चला तर जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओमध्ये. जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया खरंच ला केवायसी केली नाही तर जे पंधराशे रुपये आहेत ते थांबवले जातील का? होय, महाराष्ट्र सरकारकडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री माझी बहीण योजना अंतर्गत सर्व लाडक्या बहिणींना सूचना करण्यात येत आहे की जर तुम्ही या तारखेपर्यंत ई केवायसी केली नाही तर तुमचे पैसे जे पंधराशे रुपये आहेत ते थांबवले जातील. ती तारीख कोणती आहे चला तर बघूया. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तुमच्या हातामध्ये पंधरा सोळा दिवस आहे. जर पंधरा सोळा दिवसामध्ये तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचे जे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये ते थांबवले जातील. म्हणून तुम्ही ई केवायसी करा. जर ई केवायसी झालेली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ दिसत असेल त्या व्हिडिओ मध्ये मी केवायसी केलेली आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा व तुम्ही जी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी आहे ते पूर्ण करा व पंधराशे रुपये मिळवा. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की ज्यांनी केवायसी केली नाही त्यांचे जे जे मिळणारे पंधराशे रुपये आहेत, जो हप्ता आहे तो थांबवला जातील. म्हणजे तुमची ओळख आणि बँक तपशील पडताळणी पूर्ण झाली नाही तर तुमच्या खात्यात जे पंधराशे रुपये आहेत ते जमा होणार नाही, असं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की सरकार सांगतात की अनेक भागांमध्ये महिला सांगतात की ओ टी पी येत नाही. जी लाडकी बहीण योजनेची केवायसी करतो आपण तेव्हा आपल्याला ओ टी पी ची गरज असते, पण ती ओ टी पी येत नाही, इंटरनेट बरोबर चालत नाही, कधी कधी सर्व्हर डाऊन असतो, त्यामुळे इंटरनेटमध्ये प्रॉब्लेम पण असू शकतो किंवा बँक केंद्रावर ई केवायसी करण्यासाठी जातात महिला तेव्हा खूप रांगा व गर्दी असते, त्यामुळे त्यांची ई केवायसी झालेली नाही. अशा वेळी सरकार सांगतात की विशेषतः नंदुरबार सारख्या डोंगराळ भागात काही महिलांना तर ई केवायसी करण्यासाठी टेकडीवर उंच ठिकाणी जावं लागतं. म्हणून सरकारने पूरग्रस्त आणि दुर्गम भागासाठी पंधरा दिवसांची मुदत दिलेली आहे. जर तुम्ही पंधरा दिवसांची मुदत जाऊ दिली, जर केवायसी केली नाही तर तुमचे जे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये ते तुम्हाला मिळणार नाही. सर्वात यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जी केवायसी ज्या महिलांची झालेली नाही त्या महिलांना सर्वात लक्की पॉइंट म्हणजे ती म्हणजे मुदत मुदतवाढ. जर या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्ही या योजनेपासून बाद होऊ शकता, असे सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की सरकार म्हणतात लाडक्या बहिणींनो ही योजना तुमच्यासाठीच आहे. सरकार सांगतात की ही योजना लाडक्या बहिणीसाठीच आहे, फक्त ई केवायसी पूर्ण करा आणि तुमचे हक्काचे जे पंधराशे रुपये आहे ते तुम्ही मिळवा. सरकारने स्पष्ट सांगतात, बरोबर ऐका की ही योजना कोणासाठी आहे? महाराष्ट्रातील महिलांसाठी. जर तुम्ही ई केवायसी पूर्ण केली नाही तर तुमचे जे हक्काचे पंधराशे रुपये ते तुम्हाला मिळणार नाही. काही महिला सांगतात की पंधराशे रुपयामुळे माझं घर चालतं, मी मुलीला शाळेत पाठवते व जो काही आमच्या घरामध्ये सदस्य असलेले जर त्यांची तब्येत बेकली, आजारी पडले तर औषध त्या पैशाने औषध घेतो. आता जर पैसे बंद झाले तर काय करावं, अशा काही महिला म्हणतात. मग अशा वेळी मग काय करावं? अशा हजारो बहिणी आहेत ज्यांचं आयुष्य या योजनेवर अवलंबून आहे. महाराष्ट्रामध्ये अशा खूप अत्यंत दारिद्र्य महिला आपल्याला बघायला मिळतात. मग ही योजना बंद झाली तर मग सरकारने यावर काय करावं असं महिला म्हणतात, कारण की जर त्यांचे पंधराशे रुपये बंद झाले तर अशा वेळी त्यांना कुणाचा आधार असावा. म्हणून ही बातमी प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा सांगतो की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवाल्या घंटी आहे त्यावर ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात पहिले जी लाडकी बहीण योजनेची अपडेट्स आहे ते तुम्हाला बघायला मिळेल, ते तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर बघूया ई केवायसी कसं करायचं. जर लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेची केवायसी झालेली नसेल तर तुम्हाला मी स्क्रीनवर हा व्हिडिओ देत आहे की हा व्हिडिओ बघा व व तुमची ई केवायसी पूर्ण करा. चला तर जाणून घ्या ई केवायसी कसं करायचं. तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर एकमेकांशी लिंक असायला पाहिजे. जर तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर आहे तो लिंक असायला पाहिजे. जवळच्या सेवा केंद्रात किंवा C S C S C सेंटरवर जा, तुमचा आधार नंबर द्या, ओ टी पी टाका. पडताळणी झाल्यानंतर तुमची ई केवायसी पूर्ण झाल्यास मेसेज येईल. अशी आहे ई केवायसी ची पद्धत. एवढं सोपं आहे, फक्त वेळेत करणं महत्वाचं आहे. म्हणूनच सांगतो की मग सरकारने ही केवायसी कशासाठी काढली आहे, चला तर बघूया. चुकीच्या लाभार्थ्यांना उल्लेख. मग ई केवायसी कशासाठी काढलेली आहे? चुकीच्या लाभार्थ्यांना जे काही लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये आहेत ते त्यांच्या खात्यावर जात आहेत. आणखी एक मोठा मुद्दा समोर आलाय की आर टी आय नुसार सुमारे बारा हजार पुरुषांच्या नावावर या योजनेचे पैसे गेलेले आहेत. म्हणूनच सरकारने ई केवायसी करायला सांगितले आहे. म्हणून सरकार सांगतात संपूर्ण डेटा तपासत आहेत. हीच कारण आहे की आता ई केवायसी आवश्यक करण्यात आली आहे. म्हणूनच सरकारने ई केवायसी करण्यासाठी लाडक्या बहिणींना अनिवार्य अनिवार्य केलेलं आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, ई केवायसी ही तुमच्या हक्काचं आहे, ती वेळात वेळ पूर्ण करा, जेणेकरून कोणतीही बहिणीचा पैसा अजिबात अडणार नाही. आणि ही माहिती तुमच्या गावातील शेजारातील सगळ्या महिलांना शेअर करा, जेणेकरून गावातील खेड्यातील महिलांना, कारण त्यांना अजिबात त्यांना माहित नसतो की ई केवायसी, कारण की शहरी भागातील महिलांची ई केवायसी झालेली आहे, पण अजूनपर्यंत आम्ही बघत असतो की सीएससी केंद्रावर ज्या काही खेडेगावातील महिला आहेत त्यांची अजूनपर्यंत केवायसी झालेली आहे नाही, म्हणून त्यांनी ई केवायसी करताना आम्हाला दिसतात. म्हणून हा व्हिडिओ गावातील ज्या काही महिला आहेत त्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा व त्यांना हा व्हिडिओ दाखवा. हीच खरी ताकद आहे एकत्र राहून हक्कासाठी लढण्याची. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या मराठी माहिती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.